नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. नामदार नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर भाजपा वतीने अकोल्यात करण्यात आला जल्लोष. नामदार नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर अकोला शहरात फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला. भाजपा कार्यालय अकोला येथे एल ई डी स्क्रीनवर शपथविधी पाहता आनंद साजरा करण्यात आला.
विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी अपेक्षित हो, मैं
यावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या उपस्थितीमध्ये हजारो कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जल्लोष साजरा केला. हा सोहळा पाहण्याकरिता महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराच्या विविध ठिकाणी शपथविधी झाल्यानंतर फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी आमदार रणधीरभाऊ सावरकर, सौ सुवासिनीताई धोत्रे, जयंत म्हसने, किशोर मांगटे पाटील, विजय अग्रवाल, माधव मांडकर, गिरीशजी जोशी, अर्चना म्हसने, संजय गोटफोडे, कृष्णा शर्मा, ॲडव्होकेट देवाशिष काकड, अजय शर्मा, विजय इंगळे, प्रशांत अवचारसह भारतीय जनता पार्टीचे सर्व पुरुष पदाधिकारी व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्र।
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.